नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. आज ना मी सकाळी सकाळी कढीपत्ता घ्यायला आलेली. ॲक्च्युली आली इथे आली त्या दिवसापासून कढीपत्त्याचं झाड दिसलं मला, खूप छान वाटलं. रोज कढीपत्ता मी घेते जेवणात. दोन तीन दिवसाच्या ज्या दांड्या असतात ना त्या घेऊन जाते कढीपत्त्याच्या, फ्रीजमध्ये ठेवते. दोन तीन दिवसांनी संपल्या की पुन्हा येते घ्यायला. जास्त स्टोअर नाही करून ठेवत कारण झाड आहेच खाली, रोज यायचा कंटाळा येतो म्हणून दोन दिवसाचाच घेऊन जाते. तर इथे भरपूर सारे सारे झाडं आहेत. आणि हे मी याच्यासाठी सांगते आहे तुम्हाला कारण मला जवळजवळ वीस पंचवीस दिवस झाले रोज कढीपत्ता मी माझ्या जेवणात घेते आहे. म्हणजे पोटातनं माझ्या शरीरात जातोय तो कढीपत्ता, त्यामुळे मला त्याचे खूप सारे फायदे मिळालेत. सगळ्यात मोठा फायदा तर माझं हेअरफॉल जे आहे ना ते खूप कमी झालेलं आहे. इतका भयानक हेअरफॉल व्हायला लागलेला होता मागे तब्येत खराब असल्यामुळे. पण आता माहिती आहे का काय झालेलं आहे, जसं मी रोज कढीपत्त्याच्या माझे म्हणजे एक जेवढी दांडी असते ना तेवढं एक पूर्ण कढीपत्त्याचा रोज वापर होतो आणि तेवढं शरीरात जातो आहे. खाते आहे मी, असं बाजूला काढून टाकत नाही. तर खरंच त्याचे खूप सारे फायदे आहेत. कढीपत्त्यामध्ये vitamin C, vitamin B, iron हे खूप चांगल्या प्रमाणात असतं. त्याच्यामुळे आपल्या केसांचं ना वाढ होते, हेअरफॉल कंट्रोल होतो. बघा आता ह्या भाजीची रेसिपी पुढे सांगणारच आहे तुम्हाला, त्यातही मी कढीपत्ता टाकलेला आहे. सकाळचे पोहे म्हणा, उपमा म्हणा, रात्री खिचडी म्हणा, रोज न चुकता मी कढीपत्ता खाते आहे आणि घरच्यांनाही खाऊ घालते आहे. तर तुम्हीसुद्धा असा प्रयोग करू शकतात. बघा केसांचं तेल बनवतो त्यात आपण कढीपत्ता टाकतोच, तो वरतूनच उपयोग झाला ना फक्त. पण जर खरी गरज जर आयरन आणि व्हायटमिन बी आणि सी जर आपल्या शरीरात कमी असेल तरीसुद्धा आपले केस गळू शकतात. मग ते जर भरून काढायचं असेल तर कढीपत्त्याचं जे पोषण आहे ते पुरेपूर भेटलं पाहिजे, म्हणजे बाहेरून पण आणि आतून पण. म्हणजेच आपल्याला रोज कढीपत्ता खाणं गरजेचं आहे, एवढंच मला इथे सांगायचं आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात खूप छान झालेली आणि आज मला एक नवीन भाजी ट्राय करायची होती ॲक्च्युली, कारण भरत ती डाळ घेऊन आलेले होते, त्यामुळे मग ते म्हटले की बनव, कधीच बनवलेली नव्हती, इवन खाल्लेली पण नाही आहे. कसं आहे, चवळीच्या डाळीची मला आज भाजी बनवायची होती, पण ना चवळी नेहमी खातो, एक तर मसाले करते नाही तर छोल्यांची भाजी बनवते, तसं ब बनवते मी. पण मग भरत म्हटलं तसं नकोच बनवू, काहीतरी वेगळं बनव. आता वेगळं बनवायचं म्हटलं काय करणार, मग ती डाळ मी आधी चेक केली, भिजवून ठेवली. भिजवल्यानंतर मी त्याला असं तोडून बघितलं की तुटते का, तर मग मला डाळ समजलं की ही डाळ कुकरमध्ये शिजवायच्या कामाची नाही. नाहीतर मी विचार केला होता उडदाच्या डाळीसारखी करायची. म्हटलं चला आपण मठाची डाळ करतो ना, आईने शिकवलेली तशी, तर तसं करून बघूया म्हणून हिला भिजू दिली थोडीशी थ साधारणतः अर्धा तास मी भिजू दिली, पीठ वगैरे मळते तोपर्यंत. आणि मग ती भिजल्यानंतर छान स्वच्छ धुवून घेतली. आणि मग काय केलं, कढई ठेवली, कढईमध्ये छान तेल टाकलं, तिला थोडी तापल्यानंतर. आणि मग आता आई काय करते, जिरं मोहरी असं काहीच घालत नाही. आईला खूप साध्या सु स एकदम साध्या सरळ सिंपल भाज्या आवडतात. पण म्हटलं आपण छान जिरं मोहरीचा तडका मारला तर भाजी अजून टेस्टी लागेल. हिंग पण टाकायची इच्छा होती पण हिंग संपला आहे, कारण कसं चवळी ना पचायला थोडी जड असते, त्यामुळे मग मी विचार केला, पण हिंग संपलेला होता माझ्याकडे. जर तुम्ही करणार असाल तर हिंग टाकू शकतात. त्यानंतर ते जिरं मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्ता आणि जिरं सॉरी कांदा एकत्र टाकलं. जर हे दोन्ही एकत्र टाकले ना तर काय होतं, कढीपत्ता आपला जळत नाही आणि त्याचा जो ओरिजिनल फ्लेवर आहे तो भाजीमध्ये उतरतो. म्हणून नेहमी कढीपत्ता सिंगल न टाकता एकतर मिरच्यांसोबत टाका, शेंगदाण्यांसोबत टाका किंवा म्हणजे कशासोबत तरी टाका. एकदम गरम तेलामध्ये कढीपत्ता सोडू नका, नाहीतर तो करपतो आणि भाजीची चव बिघडते आणि तो हिरवागारही दिसत नाही. आता बघा तो हिरवागार पण दिसतोय ना, म्हणून मग अशी काळजी घ्यायची. तर कांदे थोडेसे मी मऊसूत होऊ देते या ठिकाणी, म्हणजे ते भाजीमध्ये कचरकचर लागणार नाहीत दाताखाली आल्यानंतर. आणि मग त्याच्यानंतर याच्यामध्ये मी टाकते आहे आल्या लसणाची पेस्ट. अद्रक आणि लसणाची पेस्ट एक वेगळी चव आणते भाजीला. आता ही भाजी पहिल्यांदा खाणार होतो म्हणून मला चव बिघडू द्यायची नव्हती. माझ्या डोक्यात जसं जसं चाललं होतं तसं तसं म्हटलं करूया, म्हणून मग कांदे छान मऊसूत झाल्यावर मी याच्यामध्ये टाकलं अद्रक लसणाची पेस्ट. त्यानंतर मग जे आपले कोरडे इन्ग्रेडियंट आहेत ते टाकले, जसं की हळदी पावडर टाकली पाऊण चमचा, त्याच्यानंतर दीड चमचा अंबारी मिरची पावडर टाकली. आता तिखट आम्ही जास्त खातो त्याच्यामुळे थोडी जास्त टाकली तिखट पावडर. आणि त्याच्यानंतर अंबारीचाच मी हा कांदा लसूण मसाला म्हटलं थोडासा टाकून बघूया गरम मसाल्याच्या ऐवजी, बघू कशी चव येते तर. कारण मठाच्या भाजीत आई नाही टाकत, मठाच्या डाळीच्या भाजीत मसाला वगैरे, इवन अद्रक लसणाची पेस्टही टाकत नाही आई. तर मग हे सगळं टाकल्यानंतर मी हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता राहिलं मीठ, तर ते मीठही मी याच्यामध्ये चवीनुसार घालून देईल. आणि हां, हे ना बारीक आचेवरच होऊ द्यायचं, कारण काय होऊन जातं, कांदे शि शिजल्यानंतर याच्यात आपण एक्स्ट्रा जे साहित्य टाकले ना ते करपतात जर गॅस मोठा असेल तर, म्हणून मी गॅस बारीकच करून घेतला. आणि त्याच्यानंतर मग बाकीचे जे कोरडे साहित्य होते ते सगळे टाकले. आता मी या ठिकाणी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली होती, मग थोडंसं प्यायचं पाणी घेतलं एक ग्लास, ते डाळीत टाकलं आणि डाळीसकट मी ते पाणी याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. शॉर्टकट केला ॲक्च्युली, असं नको करायला, पण काही काही वेळेस काय होतं, फोडणीमध्ये पाणी टाकायचं, त्याला उकळी येऊ द्यायची, मग डाळ टाकायची, असं करतात भरपूर जणं. पण मला घाई पण होती थोडी, म्हणून मग मी तसा शॉर्टकट बऱ्याचदा मारते, कारण पटकन होतो स्वयंपाक. आता याच्यामध्ये मला असं वाटलं की हिला अजून थोडी शिजू द्यावी लागेल, म्हणून मग मी विचार केला की अजून आपण थोडंसं एक ते दीड ग्लास पाणी यामध्ये टाकलं पाहिजे, जेणेकरून ब डाळ शिजल्यानंतर रस्सा उरला पाहिजे, कारण कोरडी तर ही भाजी चांगली नाही लागणार एवढं मला समजलं होतं. म्हणून म्हटलं की ती शिजेल इतपत आपण पाणी टाकायचं आणि शिजल्यानंतर रस्सा उरेल. तर बघा आता इथे हिला छान मस्त अशी उकळी फुटलेली आहे आणि कढीपत्ता खूप छान दिसतो आहे भाजीमध्ये. तर आता याला छान होऊ देते मी दहा ते पंधरा मिनटं, अधूनमधून तिला हलवून घेऊ म्हणजे चिटकणार नाही. आणि एक दहा ते पंधरा मिनटानंतर जी भाजी आहे ती मस्त अशी झालेली दिसते. ॲरोमा तर खूप छान येतो आहे. निधी पण म्हटली की वाव काय बनवलं आहे तू आज. बघू आता टेस्ट कशी लागते. आशा करते टेस्ट तर छानच लागेल याची, कारण चांगल्या मनाने बनवलेली आहे. आता बघा तुम्हाला एक टिप्स द्यायची होती. तुम्ही बघितलं का मागच्या व्हिडिओत मी कंटिन्यू चमचानेच पू संपूर्ण भाजी वगैरे हलवली, सरोटा नाही वापरला कारण एक्स्ट्रा भांडे भरायला नको. तसंच इथे मी आता पीठ भिजल्यानंतर एखादी ताट किंवा झाकण न झाकता पोळपाट उलटं झाकलेलं आहे, जेणेकरून दुसरं भांडं भरायला नको. तसंच आता पोळी शेकताना मला सवय झालेली आहे हाताने पोळी शेकायची, मी कधीच सरोटा वापरत नाही. याच्या मागचा उद्देश काय आहे की भांडे कमी निघतील. तर हे मला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं आहे की जर तुम्हाला पसारा भांडे कमी काढायचे असतील ना तर असे स्मार्ट वर्क करा तुम्ही, जेणेकरून मग आपलं काम वाचेल. मी तरी तेच करते, पोळपाट उलटं झाकते, चमचानेच भाजी हलवून घेते, पोळ्या या पद्धतीने शेकते. एक्स्ट्रा भांडे नाही भरणार याची मी पुरेपूर काळजी घेते, कारण काय एवढा सगळा स्वयंपाक केल्यानंतर आपल्यालाच भांडे घासायचे असतात. त्यामुळे मग कसं एवढी जर काळजी घेतली तर आपलंही काम वाचतं आणि आपण थकतही नाही. तर बघा तेलानेच मी संपूर्ण सॉरी हातानेच संपूर्ण पोळी शेकली. मध्ये मध्ये थंड्या पिठाला हात लावून घेते मी जर चटका जाणवला तर. नसेल तुम्हाला सवय तर नका करू, सरोटाच वापरा, पण मी जस्ट एक भांडं वाचेल म्हणून सांगते आहे, याची सवय झालेली आहे मला त्यामुळे. त्यानंतर बघा आता माझी जी बॉटल आहे तेलाची ती एक किलोला थोडी कमी आहे, थोडंसं तेल उरतं आणि मला एक किलो तेल साधारणतः पंधरा दिवस जातात. तर पंधरा दिवसानंतर मी काय करते, ही जी तेलाची बॉटल आहे ना ती स्वच्छ अशी धुवून घेते. तेलाचीच बॉटल काय, आपला हा जो पीठ ठेवायचा डबा असतो तो आठ दिवसानंतर, त्यानंतर चहा साखरेचं पण मी दर आठ दिवसांनी चहा साखरेचे डबे घासून घेते. याच्यामुळे काय होतं, आपलं काम पुन्हा कमी होतं. म्हणजे जर आपण पंधरा दिवसांनी महिन्याभराने साफसफाई करायला काढतो ना kitchen ची, तर हे आपण बाजूला ठेवून देऊ शकतो आणि जे आपण महिन्या महिन्याने काढतो ते घासायला घेऊ शकतो. आपलं काम पण वाचतं आणि जी भांडी वगैरे आहेत आपली ती व्यवस्थित अशी स्वच्छ दिसतात समोर बघताना. कारण हे कसं चहा साखरेचे डबे, तेलाचा डबा, हा पोळीच्या पिठाचा डबा समोरच दिसतो, कोणी आलं गेलं तर ते खराब हात लागलेलं अजिबात चांगलं दिसत नाही. यातलं जे एक्स्ट्रा पीठ आहे मी ते गाळून घेते, खराब आहे की नाही ते चेक करण्यासाठी.
काळजी घेते पीठ, ओलं पीठ कोरड्या पिठात टाकताना की ते खराब व्हायला नको, तरी मी गाळून घेतलं आणि पीठ चांगलं आहे. तर आता हे सुद्धा मी घासून घेणार आहे. आता बघा, ही जी तेलाची बॉटल आहे ना, ती साफ करताना काय होतं, आपण साबणाचा वापर करतो. तर मी कधीच तेलाची बॉटल क्लीन करताना साबण वापरत नाही. मी डायरेक्ट जे आपलं लिक्विड असतं ना भांडे घासायचं ते वापरते. कुठलंही म्हणा, विमचं म्हणा, आता माझ्याकडे स्क्रबचं आहे तर ते मी वापरते. त्याच्यामुळे काय होतं, बॉटल खूप जास्त स्वच्छ होते, क्लीन होते, म्हणजे चिकचिकटपणा राहत नाही तेलाचा आतमध्ये. आणि थोडंसं लिक्विड त्याच्यात टाकून देते, थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित एकत्र करून घेते आणि थोडं त्याला भिजू देते, म्हणजे जेणेकरून तो तेलकटपणा खाली निथरून जाईल. आणि हे जे वरचे झाकणं आहेत बॉटलचे तर ते साबणानेच व्यवस्थित घा घासते, कारण तिथं काय होतं लिक्विड थोडं जास्त टाकावं लागतं, त्याचा फेस होतो, मग तो नको वाटतो मला. ते झाकणं वगैरे घासून झाल्यानंतर आहे ना, बॉटल घासताना आता माझ्याकडे ब्रश नाही आहे, तर मी काय करते, सरोटा घेते, घासणी त्याच्यामध्ये टाकते बॉटलमध्ये आणि ती घासणी सरोट्याने दाबते आणि जोर लावून सगळीकडे ना फिरवून घेते. त्याचा आवाजही एकदम छान येतो, चकचक चकचक असा आवाज येतो आणि संपूर्ण बॉटल एकदम छान निघते. जर तुमच्याकडेही ब्रश नसेल ना तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरू शकतात. मी नेहमी वापरते, म्हणजे लहान होती तेव्हापासून माझी बॉटल मी अशी स्वच्छ करायची, आईने सांगितलेलं होतं. तर तर बघा, असं फास्ट एकदम केलं ना, ऑलरेडी ऑलरेडी आपण लिक्विड त्याच्यामध्ये एकदम जास्त टाकलेलं असतं ना, तर भा जी बॉटल आहे ती एकदम छान स्वच्छ होऊन निघते आणि आपल्याला ब्रश घ्यायची गरज पडत नाही. आजच्या या व्हिडिओतली शेवटची एक टिप म्हणजे ती अशी की तुम्ही किचनमध्ये नेहमी एक पायदान ठेवा. मी भरपूर जणांच्या किचनमध्ये पायदान बघितलेलं नाही आहे. नेहमी एक पायदान आपल्या बेसिनच्या जवळ ठेवलं पाहिजे. जर kitchen ओटा मोठा असेल तर दोन पायदान ठेवायचे वेगळे वेगळे. ते मोठ्या पट्टीचं येतं ते नाही ठेवायचं, दोन वेगळे वेगळे ठेवले तर अल्टरनेट वापरता येतात. माझं kitchen छोटं असल्यामुळे मी आता इथे एक ठेवते आहे, तर ते आवर्जून ठेवलं पाहिजे कारण लगेच पुसायला कामात येतं. त्यामुळे बस आजचा व्हिडिओ इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.